विंचूर येथे एका 22 वर्षीय विवाहित महिलेने अज्ञात कारणावरून गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मयत म्हणून नोंद झाली आहे. प्रतिज्ञा सचिन बिराजदार, वय 22 वर्षे, राहणार विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर असे आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की विंचूर कंदलगाव रस्त्यावरील शेतात चन्नप्पा बिराजदार हे कुटुंबासह एकत्र राहतात. त्यांना राजकुमार व सचिन बिराजदार अशी मुले आहेत. सचिन बिराजदार याचे सांगली येथील प्रतिज्ञा हिच्याशी 3 वर्षापूर्वी लग्न झाले होते. त्यांना 9 महिन्यांचा शिवांश हा मुलगा देखील झाल्याचे सांगण्यात आले आहे. गुरुवारी सकाळी सचिन मुलगा शिवांशला घेऊन बाहेर खेळत होता. आंघोळ झाल्यानंतर प्रतिज्ञा ही खोलीत गेली, पण उशीर झाला तरी बाहेर आली नाही. तेव्हा सचिन याने तिला दरवाजा उघडण्यासाठी हाक मारली. प्रतिसाद मिळाला नाही. सचिन याने शेतातील आईवडिलांना हाक मारून बोलावून घेतले. सर्वांनी दरवाजा तोडून पाहिले तर खोलीतील पलंगाच्या वरील अँगलला तिने साडीने गळफास घेतला होता. गळफास काढून मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालय येथे घेऊन गेले असता देखील डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या प्रकरणी पती सचिन चन्नप्पा बिराजदार याने पोलिसात खबर दिली आहे. त्यानुसार मंद्रुप पोलिसात अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली आहे.